आमदार केसरी युगेंद्रदादा पवार पारवडीच्या मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे आणि मैदानावरती कुठल्याही फाटीवरती पाणी किंवा पाऊस असा विषय कुठलाच नाही आहे मित्रांनो.
या की, ते असलं एकच आहे.
एकच आहे का माई?
हो, मी दिसत नाही, बारीक आहे.
बरं बरं, या पुढे या.
तर पारवडीचं गावातलं हे पहिलंच मोठ्या स्वरूपाचं मैदान घेतलंय तुम्ही अं, भावी आमदार केसरी युगेंद्र दादा. तर अं, कुठपर कशी तयारी झाली आणि पावसाचा काय व्यत्यय आला का मैदानासाठी?
अजिबात काय व्यत्यय नाही. आता ऍक्च्युली साडेआठ वाजलेले आहेत. त्या कंडिशनला गाडी चालू करण्यासारखं मैदान रेडी आहे.
हम्म.
कुठल्याही बैलगाड्यांना अडचण येणार नाही असं प्रशस्त मैदान आहे हे.
तुम्ही जी फाटी बनवली खरं तर ही मुरमामध्ये रोलिंग करून बनवली, तर
हा.
येस.
दिवसभर पाऊस जरी पडला तरी कंटिन्यू मैदान चालू राहील अशी
हा,
काहीच होणार नाही
आणि
परिस्थिती आहे.
मैदानाला.
मैदान आहे चढाव असल्यामुळं पाणी थांबण्याचं इथं कुठंच अं, हे नाही.
तर लॉट्स किती वेळा चालू होतील?
लॉट एक पंधरा ते पंधरा मिनिटात चालू होतील लॉट आणि लॉट हे लाईव्ह पडले जातील.
साधारणतः आपण गट
बर, बोला.
येस, मैदानाला कुठलीही अडचण नाही.
बोला.
कितीही पाऊस झाला, चालू पावसामध्ये सकाळ आपण मैदान घेऊ शकतो. मैदानाची कुठलाही अडचण नाही. राहिला दुसरा विषय आपल्या गटाचा, आता लगेच एक पाच दहा मिनिटामध्ये आपण गट पाडणार आहे आणि नऊला पहिला फेरा आपला पडेल.
नऊला पहिला पहिला.
येस.
तर नंबर टेकर जांभरे साहेब आले आहेत, काय सांगताय जांभरे साहेब, बोला.
मैदान एक नंबर आहे, काही अडचण नाही.
हम्म.
बिंदास बैलगाडीवाडीने यायचं, गाडी चालू करायचं डायरेक्ट.
चला, मैदानच चालू होईल. अं, गाडा मालक माईक देतात ना.
बर, बोला बोला.
गाडा मालक एक माईक.
तर प्रसिद्ध गाडा मालक अं, सनस शेट आहेत आपल्या बरोबर. तर काय म्हणताय मैदानाबद्दल?
नमस्ते. नाही, मैदान अगदी पळण्यासारखं योग्य आहे.
हम्म.
कसलीच म्हणजे किती पाऊस झाला काय झालं तर अडचण नाही. लवकरात लवकर आता मैदान चालू होईल.
हम्म.
तरी राहिलेला बैल- बैलगाडा मालकांनी लवकरात लवकर पोहोचून, म्हणजे एकदा लॉट चालू झाल्यानंतर परत चिठ्ठ्या टाकल्या जाणार नाहीत. त्यामुळं जरी कोणाची नोंद राहिली असेल तर चिठ्ठ्या चा- टाकायच्या अगोदर अं, तुम्ही त्या नोंद नोंदी करून घ्या, जेणेकरून पुढं आप- वय म्हणजे कोणत्याही प्रकारचं ऑब्जेक्शन किंवा अं, आयोजकांना ना त्रास त्या गोष्टीचा होणार नाही. लॉट्स पाडण्याच्या अगोदर चिठ्ठी कोणाची नोंदवायची असेल तर अजूनही संधी दिली जाते.
तरी बी नोंदवून घ्या. हा,
लॉट्स पाडायच्या, लॉट चालू करायच्या अगोदर तुम्ही नोंद करून घ्या.
चालेल, धन्यवाद. बाळासाहेब अं, झेंडा पंच म्हणून आलेत. बाळासाहेब, कसं नियोजन असणार आहे आज दिवसभर? कोण कोण आहे तुमच्या जोडीला?
कसं आहे, अं, पारवडेकरांचं मैदान म्हणजे अं, त्यांनी अशा फाट्यातूनच दाखवून दिलंय की एवढं जरी ह्या मैदानावरती किती जरी पाऊस आला आणि जरी कुठेही पाणी साचणार नाही ह्या फाट्यावरती. आणि त्यांनी जी मैदानाचं हे नियोजन केलंय अतिशय सुंदर केलं. या मी बऱ्याच ठिकाणी मैदानावरती जातो, पण एवढं असं मैदानाची रूपरेषा कुठेही एवढी सुंदर नाही. आणि पाव पडत्या पावसात जरी लॉट सोडला तरी ह्या मैदानावरती कुठलीही अडचण येणार नाही. आणि झेंडा पंच म्हणून आता सध्या दोन आहेत, पण आता त्यांनी कोण कोण सांगितलं हे मला काही सांगता येणार नाही. परंतु मला ज्यावेळेस फोन आला त्यावेळेस मी त्यांना एक शब्दही बोललो नाही, मी येतो म्हणलं. पण मैदानाची रूपरेषा हे बारामतीकरांच्या तालुक्यामध्ये आणि महाराष्ट्रातील अं, जेवढ्या मैदानाच्या फाट्या बघितल्या त्या फाट्यापैकी पेडगावच्या फाटी पाठीमागे जर नंबर बघितला तर पारवडीकरांचा आज नंबर लागलेला आहे.
तसंच फिटनेस सर्टिफिकेटचे पैसे न घेतल्याचा निर्णय बारामती तालुक्यातून झाला आहे, तर त्यामुळं एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे का पारवडीकरांनी?
नाही, पारवडीकरांचं आता बहुतेक हे महाराष्ट्राचं राजकारण जर पारवडीतनं जर हे होत असत, चालत असत, तर त्यांनी बारामतीच्या बैलाचं मैदानाचं बी एक अतिशय अप्रतिम निर्णय घेतलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे महाराष्ट्रालाच लागू झालेला आहे. त्याच्यामुळं पारवडीकरांचं मीच अभिनंदन मानतो की ब शेतकरी राजा जगला पाहिजे हे पारवडीकरांनी जाणून दिलेलं आहे.
चालतंय, धन्यवाद. लवकरच मैदानाची तयारी पूर्ण झाली, थोड्याच वेळात मैदानाच्या लॉटचं काम चालू होईल.